हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. आवरले सगळं काम, जेवण हे केलं आणि आम्ही चाललो होतो लाकडीला दवाखान्यात. माझं डोळंच लय खूप दुखत्यात, त्याच्यामुळे एकदा म्हटलं एकदा दवाखान्यात दाखवूनच यावं. लय लांब बघायचं म्हणलं तर डोळ्याला पाणी येतंय, म्हणून म्हणलं एकदा दाखवून यावं डॉक्टरांना. म्हणून चाललो होतं दवाखान्यात, पण मोटर चालू आहे ना इथली पण, रिटर्न कॉक पाणी हित पण सोडवला सोडावं लागतं, बघावं लागतं. परत बापू वरडते ना किती पाणी विहिरीत आहे हे बघायला लागेल परत ना. खालच्या विहिरीचं पण मोटर चालू आहे. लाईट गेली आली तरी मताने चालू होती मोटर, आता काही नाही अडचण. सकाळी ॲटो बसवलाय, दोन दिवस ॲटो नव्हता, तिलाही सारखं जावं लागायचं चालू कराय. लाईट गेली की जा ये जा ये, तिकडं पण बघून येते आता. पायात नाही चप्पल. या विहिरीत तर आहे पाणी जास्त, जाऊन माघारी असतो चलत, तवर येतील बापू बंद करायला. लई चिमण्या आणून वारतात. अश्विनीचं उरकलंय का बघून येते. आम्ही दोघी जाणार आहे, अश्विनी आणि मी. सगळ्या झाडांना पण पाणी चालू आहे, इकडे पण चालू आहे. ज्ञानेश्वरी खेळती जिबल्या का रे, ते खेळत होती की का तसं केलं? लय खोडीलं या दाव चाकला यांनी तिकडे. इकडचं पण सगळं भिजवून काढलं माळव, औषध मारलं मिरचीला. खाचू का चुक्याची भाजी आंबट लागते ती सगळं ह्या ह्या वाफ्यातला तर सगळ्याच खाऊन टाकला त्यांनी. पानं कुरतडून कुरतडून सकाळ सकाळ आज भेंडीला आणि त्याला औषध मारले, भिजवून काढलं होतं तर लगेच सुकतं. हे रानच पाण्याचं आहे. मिरचीला पण फुलं लागायला लागली, लागतीलच मिरची आता. सारखं पाणी द्यावं लागतंय पण. भाजी वांगे सकाळी सगळ्यांनाच बापूने औषध मारले. अश्विनी काय करते बघून येते. अश्विनीचं चाललंय झाडून. लय उशीर केला झाड आहे का ग?
अगं सारखं झाडावं लागतं बाई.
सारखं झाडावं लागतंय.
तिसरी वेळ आहे सकाळपासून.
तिसरी वेळ आहे व्हय.
मग काय,
कसं वाटतंय पण घर झाडून पुसून तुला?
पोरी असल्या तर काही विचारूच नको.
पोरी तर तिकडंच आहेत की ग अश्विनी, आता काय
आता गेल्या तर त्या गेल्या.
म्हणूनच आता म्हणलं झाडून काढा.
होय,
हो.
म्हणलं हिचं पण काम आवरलंय का काय बघून यावं, चला म्हणलं. उगाच सारखं सारखं एवढंच बसण्यापेक्षा एकदा जाऊन आलेलं बरं.
दवाखान्यात ना.
मग काय तर डोळं हिन दुखत्यात लयन काय करते.
जा जा.
काम आवरलं सगळं, आत्या नाहीत घरी, आत्या गेल्यात वारुंगाने बाजरी खुडायला. मग सगळं आवरलं, कपडे हे काढून करून म्हणलं आलं टिपकं बिपकं तर काय वारं सुटले. तिचं ओळख ओळखतं वर झालंय का?
झालं झालं नाही काय.
डोकं हे विचारायचं असलं टीचर, मी आता विचारलं, आता सकाळपासून विचारलं नाही.
गाडी आली आहे ना?
का ना मग हिंडतोय.
फोन दे की झाला.
मेथीची भाजी आली.
मी सकाळ जर नाही बघितलं, माझ्या हातानं नाही केलेले फोन.
फोन दे की अण्णाला. काय येड्यागत करते काय नको.
अण्णाला फोन येऊ तेव्हा जायचंय मोबाईल सगळं घेऊन. चप्पल हा त्याला देखी काय अश्विने पानं त्याची सायकल.
पाणी कुठं येतं? कसली पानं? ते एक कराय गेलं की एक फोन बसतो. मग त्यांना राग आलाय मला.
काय झालं आता? पानं काकी कुठून आणजा.
तू सांगू दे की.
गेलता का आणायला? हाय काकी घरी तो.
आणलाय की दोन तरी गेलं होत.
आणि की एक घेऊन ये, तुला लागतोय ते.
असून दे,
कसला पाना लागतो त्याला?
देखी तू पाण्याची पिशवी ग भाऊजींची.
राहून दे आता, ते कराय नाही ते दुकानवालाच करू.
आता दुकानावर कशाला न्यायची? चेन लॉक तुटलंय का
काय नाही,
काय? त्याला सांगा येणार काय नुसतं हिंडतोय काय दोन. आज चार दिवस झाले शाळेला सुट्टी या. आज नेटाला लागलाय, सायकलीची चेन निघली का काय लॉक झालंय पडलंय त्याचं. सगळ्यात उशिरा ज्यावेळेस जायचंय त्यावेळेस त्याच्या ध्यानात येतं. भेंडीला पण भेंडी लागली. चल तुला पाना हुडकून देते.
राहून दे आता.
देते की चल, राहून दे काय. चक्कूच्या झाडाला पाणी वाटावं लागणार ना, चिक्कूचं झाड लय सुकून गेले. त्या चक्कूच्या झाडाचं ध्यानात राहत नाही, एकटं साईडला पाणी आणि ह्या झाडांना मैदाळा पाणी, पाणी साचलं पार हो का ह्याच्यात. हिरवगार आलंय सगळं. अण्णा ते पोरी खेळत्यात, खेळू दे र पोरींच. काय कसला खेळ खेळताय हे? होय ग ही कसला खेळ खेळताय? जिबल्या अशा नसतात, पाच कोंडी आकायचे असतात, इकडे पाच आणि इकडे पाच, आणि हे खेळायचं असतं. तुम तुम्ही कसं खेळताय?
ते माहितीये मला.
मी दाखवू का खेळून तुला?
आमच्या दोघी दोघी दोघीच
एक दोन तीन चार पाच पाच एक दोन एक दोन
तुमची लयच निराळी कोंडीतला का असं तसं सगळेच खेळते ती.
दोन तीन चार.
आणि तुला नाही का खेळा घेतलं ह्यांनी?
किती माझं
खेळती होय.
मी बी खेळते.
असं नाही, सगळ्यांना शुभ दुपार. आज वातावरण आहे बरं, ऊन हे नाही काय. मग मका सगळ्यात बारकी थोडी भिजवायची राहील म्हणून बापूंनी मोटर चालू केली. चालेल असं भिजवायची आता. येतीलच घरी, मोटर बंद करा. पाणी तिथं निघलेलं दिसतंय, बसवाय जावं लागून.